शिर्डीला देवदर्शनासाठी गेलेल्या व्यापाऱ्याच्या घराचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी 5.5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. शुक्रवारी दिनांक 13 दुपारी 3च्या सुमारास शेळगीतील महेश थोबडे नगरात ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात अनोळखी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यातील फिर्यादी शिवानंद लिंगण्णा कडपगावकर, वय 62, राहणार महेश थोबडे नगर, शेळगी हे कुटुंबियांसह गुरुवारी दिनांक 12 सकाळी 10 वाजता देवदर्शनासाठी शिर्डीला गेले होते. शुक्रवारी दिनांक 13 दुपारी 3च्या सुमारास त्यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यामुळे शेजाऱ्यांनी त्यांना फोनवरून कळवले, तसेच जोडभावी पेठ पोलिसांना सांगितले. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर बंद घराचा कडीकोंडा तुटल्याचे आढळले. तसेच घरातील दोन्ही कपाटही फोडल्याचे दिसून आले. चोरट्याने कडीकोंडा तोडून आत लोखंडी व लाकडी कपाटाची लॉक तोडून त्यातील 5.5 लाखांचे सोन्याचे दागिने लंपास केले. त्यात 2 लाखांचे 40 ग्रॅमच्या पाटल्या, 7,500 हजारांचे 15 ग्रॅमचे मिनी गंठण, 25 हजारांची 5 ग्रॅमची गुलाबी खडा असलेली अंगठी, 50 हजारांच्या 10 ग्रॅमच्या कानातील रिंग, 50 हजारांच्या 10 ग्रॅमच्या लहान मुलीच्या एक जोड बांगड्या, 1,50,000चे 30 ग्रॅमचे चपलाहार असा एकूण 5,50,000चे सोन्याच्या दागिन्यांचा समावेश आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.